नमस्कार मित्रमैत्रिणींनो, उद्या 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिन. यानिमित्त हा मी थोडे माझे विचार मांडत आहे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्ही स्वतःला सकाळचे 6 घंटे जर दिले, तुम्ही स्वतःसाठी हा वेळ काढला तर जे झोपेत असतात त्यांच्यापेक्षाही तुम्ही खूप पुढे जाल. तुम्ही एक नक्कीच चांगली जीत हासिल करू शकाल जेव्हा तुम्ही हे सकाळचे 6 घंटे तुम्हाला दिलेले असतात तेव्हा. आणि सामान्य व्यक्तीसुद्धा एक असाधारण ऑपॉर्च्युनिटीज हासिल करू शकतो मित्रमैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही एक चांगली सवय स्वतःला लावून घेता. तर जसं की लवकर उठणे, आणि हा सकाळचा लवकर उठल्यानंतर तुम्हाला एक वाचनाची सवय लावून घेणे. मित्रमैत्रिणींनो, वाचनाने माणूस प्रगल्भ बनतो, त्याच्यात विचार करण्याची शक्ती निर्माण होते, जेणेकरून त्याचं आयुष्य सुखकर घडेल, त्याच्या आयुष्यात मिरॅकल्स घडतील. मित्रमैत्रिणींनो, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. जेव्हा मी डिप्रेशनमध्ये गेले होते तेव्हा माझ्या बहिणीनं 40 से 40 करोड तक अंजना मॅमचं पुस्तक दिलं आणि माझ्या आयुष्यात जे मिरॅकल्स घडले ते तुम्हाला सांगता येणार नाहीत. माझं पूर्णपणे जीवनच बदलून गेलं. मी स्वतः यूट्यूबवर आज काम करत आहे. सो मित्रमैत्रिणी, सांगण्याचं तात्पर्य की वाचनाने आपण घडतो. वाचन न करणारी व्यक्ती ही निरक्षर व्यक्तीपेक्षा काही वेगळी नसते. किती खरं मित्रमैत्रिणींनो, आपल्याला वाचायला तर येतं, पण आपण छान छान पुस्तकं वाचत नाहीत, त्याच्यातले विचार आपण अंमलात आणत नाहीत, म्हणून आपण काही बनू शकत नाही. मित्रमैत्रिणींनो, पुस्तके ही तुमची कधीही धोका न देणारी मित्रमंडळी आहेत. अशा छान छान पुस्तकं, सेल्फ हेल्पवरली पुस्तकं, सेल्फ डेव्हलपमेंटवरली पुस्तकं, ध्येयाकडे वाटचाल ह्या पुस्तकाचं नाव आहे मित्रमैत्रिणींनो, जे विवेक कंझरकर यांनी लिहिलेलं आहे. खूप छान विचार आहेत याच्यात. असेच माझ्याकडे खूप पुस्तकं आहेत जे माझ्या बहिणीने, जे माझ्या भावाने, मार्क रेकलाऊचं पुस्तक माझ्या भावाने जे दिलं आहे त्याच्याबद्दल मी त्याला त्या पुस्तकाच्या पहिल्या पानावर thanks असं लिहिलं आहे, कारण त्या पुस्तकात खूप आपले जीवन जगण्याची उर्मी पैदा करेल असं ते पुस्तक आहे. आपण जीवन आनंदानं कसं जगलं पाहिजे हे त्यात लिहिलं आहे आणि आपल्याला खूप मोटिवेटेड करणारं ते पुस्तक आहे. मित्रमैत्रिणींनो, पुस्तकं तुमच्या आयुष्याला कलाटणी देतात. तुम्ही यशाचं शिखर लवकरच जिंकचाल.
तर आजपासून तुम्ही पुस्तक वाचायला स्टार्ट करा, जेणेकरून तुमचंही आयुष्य सुखकर बनेल. तुमच्याही ऑपॉर्च्युनिटीज तुम्ही हासिल करचाल, तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत जाल. थोरांच्या मनात ध्येय असतात, सामान्याच्या मनात इच्छा असतात. इच्छेला ध्येयाचे स्वरूप द्या आणि जग जिंका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही प्रत्येक दिवस तुमच्या मनाची उर्मी घालवणार नाही.